नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे साक्षी आणि दीपा बोलत असतात आणि दीपाला खूप आनंद झालेला असतो आणि दीपा तिच्या मनातल्या सर्व गोष्टी साक्षीसोबत बोलत असते आणि मन मोकळं करत असते. दीपा साक्षीला म्हणत असते, कार्तिक हा टेस्ट करायला तयार झाला आहे आणि सर्व आता आमच्या प्लॅननुसारच चालू आहे. तेव्हा साक्षी दीपाला म्हणत असते, तू त्या कार्तिकचं मला कितीही सांग, पण जोपर्यंत तो रिपोर्टचं सत्य माझ्या पुढे येत नाही तोपर्यंत मला त्या कार्तिकवर विश्वास नाही आणि मला त्याचं काही खरं वाटत नाही आणि मी त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, असं साक्षी दीपाला सांगत असते. साक्षी दीपाला म्हणते, दीपा तू काही पण म्हण, पण माझा त्या कार्तिकवर विश्वासच नाही आहे आणि जे खरं आहे तेच मी बोलते, माझ्यापासून काही सुद्धा लपत नाही. आणि हे बघ, जे खरं आहे तेच मी तुला बोलून दाखवलं आहे. माझ्याकडे खरं काय आणि खोटं काय मलाही चालत नाही आणि माझ्या लगेचच पोटात दुखू लागतं हे तुला सुद्धा माहीत आहे. आणि इथे खरंच साक्षीच्या पोटात कळा येऊ लागतात आणि दीपा तिला सांभाळत असते. तर आता इकडे मात्र श्वेताही घराच्या बाहेर पडायला चाललेली असते. त्याच वेळेला तिला इथे राधाई विचारत असते की तू कुठे चालली आहेस, परंतु श्वेताही राधाईला नीट उत्तरे देत नसते आणि म्हणते, माझं असंही नाव आता कानफाट्या पडलं आहे आणि तर आता तसंच पडू दे, मी कितीही चांगलं वागलं तरी पण तुम्हाला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे मी आता ठरवलं आहे कोणाचं ऐकायचं नाही आणि आपल्यावर आता कोणाचा संशयही येणार नाही, यासाठी मी आता मोठा डिसिजन घेतलेला आहे आणि म्हणूनच मी इथून चाललेले आहे, असं श्वेताही राधाईला सांगत असते. आता इथे दीपाही साक्षीला शेकून देत असते, कारण तिची तब्येत बरी नाही हे आता दीपाला कळालेलं असतं, त्यामुळेच दीपा तिची काळजी घेत असते. दीपा साक्षीला म्हणत असते, साक्षी तुझं आता भरपूर झालं, मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही, तुला लवकरात लवकर डॉक्टरांकडे जावं लागेल. साक्षी म्हणते, अगं नको, मी करेल ॲडजस्ट, पण दीपा ही साक्षीचं ऐकत नसते. अश्विनी देखील तिथे येते आणि आता अश्विनीने येताना गोळ्या आणलेल्या असतात आणि त्या गोळ्या आता ती साक्षीला देत असते. दीपाला म्हणत असते की हे साक्षीचं दुखणं आता खूप वर्ष झालं चाललं आहे. त्यावर साक्षी म्हणते, मी जाईल माझी मी हॉस्पिटलमध्ये. दीपा म्हणते, मी डॉक्टर कार्तिकची अपॉइंटमेंट घेते, तू जाऊन ये. परंतु इथे साक्षी आता लगेच म्हणत असते, तू नको येऊ, मी जाते.
साक्षी ही आता तिकडून निघून गेल्यावर दीपा ही विचारतच असते. आता इकडे मात्र श्वेता जी असते ते डॉक्टर कुणालला भेटायला आलेली असते आणि त्याचबरोबर आता श्वेता ही डॉक्टर कुणालला भेटल्यावर त्याला फुल प्लॅनिंग समजून सांगते आणि ती म्हणते, बघा मी सांगते त्या पद्धतीनं काम हे व्हायलाच हवं, नाहीतर लक्षात असू द्यात काय हलत होईल तुमची आता. त्यावर डॉक्टर कुणाल म्हणतात, तुमच्यामुळे माझ्या नोकरीवर गदा येईल आणि ते ऐकून घ्यायला तयारच नसतात. त्यावर श्वेता म्हणते, ऐका, तुम्ही माझी ही गोष्ट ऐकली नाही तर तुमची नोकरी खरंच धोक्यात येऊ शकते आणि तुम्ही सगळे आळ आता आयशा देशमुखवर घ्यायचं असं देखील श्वेता ही डॉक्टर कुणालला सांगत असते. आणि आता इथे मात्र आयशाची बहीण ही आयशाला समजवत असते आणि म्हणत असते, तुला वाटतं का की त्या मुलीवर विश्वास ठेवावा? त्यावर आयशा म्हणते, हो मला वाटतं आणि ती मला कधीच धोका देणार नाही. तितक्यातच आयशाच्या फोनवर श्वेताचा मेसेज येतो. श्वेता आता आयशाला सांगत असते की तू रात्री लवकरात लवकर आदित्य हॉस्पिटलला ये, मी सगळी सोय करून ठेवलेली आहे. आणि आता या इथे आयशा ही आपल्या बहिणीला सांगत असते की मला घराच्या बाहेर पडायचं आहे आणि त्यासाठी तू मला मदत कर प्लीज, इतकं तर तू करू शकतेस ना. आणि आता ती मदत करायचं ठरवते. आणि आता इकडे राधाईच्या डोक्यामध्ये खूप विचार चालू असतात आणि राधाईने जेव्हा ते रिपोर्ट बदललेले असतात ते सुद्धा राधाईला आठवत असतं आणि राधाई आता त्याच विचारांमध्ये असते. मला आता शोनाचं वागणं काय चाललं आहे ते कळतच नाहीये. आता मी हे सगळं दीपाला सांगू का? आता पुन्हा श्वेताचा नवीन ट्रॅप असू शकतो का? दीपाला यामध्ये अडकवायचा, असे अनेक विचार राधाईच्या डोक्यामध्ये येत असतात. म्हणून राधाई ठरवते आता नाही थांबायचं आणि दीपाला फोन करायचा. म्हणून इकडे आता राधाई दीपाला फोन करते आणि दीपा राधाईला म्हणते, बोल ग राधाई, इतक्या रात्री कसा काय फोन केलास? राधाई म्हणते, नाही ग, मी असाच फोन केला होता. त्यावर राधाई म्हणते, मी इकडे आले आहे ना बाळाकडे. त्यावर दीपा लगेचच बाळाची चौकशी करू लागते. बाळ कसं आहे, ओंकार तर बरा आहे ना? त्यावर राधाई म्हणते, हो ओंकार बरा आहे. पण आता इथे राधाईला सर्व सत्य दीपाला सांगायचं असतं, पण कसं सांगायचं हा मोठा प्रश्न राधाईला पडलेला असतो. राधाई दीपाला म्हणते, थांब जरा, ओंकार रडतोय आणि असं म्हणून ती फोन ठेवून देते आणि विचार करते, काय करू, सांगून टाकू का? किती दिवस आपण लपवून ठेवणार आहे? आणि असं म्हणून ती आता दीपाला फोन करते आणि सगळं सत्य सांगायला लागते. आणि ती दीपाला म्हणू लागते की आतापर्यंत जेवढे रिपोर्ट कार्तिक रावांनी केले होते ते मी आणि शोनाने बदलले आहेत.
आणि हे सगळं नेमकं तिकडे असणारी सौंदर्य ही ऐकत असते. आता इथे सौंदर्याने हे सर्व ऐकल्यावर देवकुळे अशी जोरदार हाक मारते आणि तिच्या जोरदार कानाखाली वाजवते. सौंदर्याने कानाखाली वाजवल्यानंतर राधाईला जोरदार मोठा धक्का बसतो, पण हे राधाईला पडलेलं स्वप्न असतं. आणि राधाई त्यावर म्हणत असते, काहीच नाही, मी तुला सहजपणे फोन केला होता. त्यावर दीपाला कळत असतं की राधाई आपल्यापासून काहीतरी लपवतीये आणि दीपाही राधाईकडून माहिती काढायचा प्रयत्न करत असते, पण राधाई दीपाला काहीच बोलत नसते आणि त्यानंतर ती आता फोन ठेवून देते. पण आता इकडे दीपाला असं वाटत असतं राधाईला काहीतरी सांगायचं होतं, पण ते नक्कीच राहून गेलेलं आहे.
इकडे
आयशा तिच्या बहिणीला म्हणत असते की मला घरातून बाहेर पडायचं आहे, त्यासाठी तू प्लीज मला मदत कर. तू मला काहीतरी मदत केली तरच काहीतरी होऊ शकतं. त्याच वेळेला आयशाची बहीण बाहेर जाते आणि तिथं असणाऱ्या हवालदारांना चहा हवा आहे का असं विचारते आणि त्याच वेळेला त्यांचं लक्ष नाही असं आयशाला वाटतं आणि आयशा घरातून बाहेर पडते. पण हवालदारांचं चांगलंच लक्ष असतं. आता आयशाची बहीण तिथून गेल्यानंतर हवालदार पोलिसांना फोन करतात आणि म्हणतात, आपण ज्या पद्धतीने म्हणालो होतो अगदी तसंच झालंय, त्या मॅडम घरातून बाहेर पडलेले आहेत. त्यावर पोलीस त्या हवालदारांना म्हणतात, वा, चांगल्याच त्या आता आपल्या सापळ्यामध्ये अडकलेल्या आहेत. असं म्हणल्यावर ते फोन ठेवून देतात. आता इकडे श्वेता ही घरात नसते, पण श्वेताच्या बाळाची काळजी घ्यायला राधाई तिथे असते आणि तिथे आदित्यही असतो. तेवढ्यात सौंदर्या तिथे येते. तेवढ्यात ती राधाईला बघून चकित होते आणि ती म्हणते, तुम्ही इथे काय करताय? तेवढ्यात राधाई म्हणते, सोनाला जरा बाहेर जायचं होतं आणि म्हणूनच तिनं मला सांगितलं की तोपर्यंत बाळाची काळजी घ्यायला, म्हणून मी आले आहे, पण ती कुठे गेली आहे हे माहीत नाही. त्यानंतर सौंदर्या आदित्यला म्हणते, काय रे, श्वेता कुठे गेली? आदित्य म्हणतो, मला पण माहीत नाही, मी जरा घाई गडबडीत होतो त्यामुळे तिला विचारलं नाही. सौंदर्य आदित्यला म्हणते, तुझी बायको कुठे गेली हे तुला माहीत नाही, मग तिला फोन करून विचार ना. त्यावर आदित्य म्हणतो, येईल ग मम्मा ती. सौंदर्या म्हणते, नाही, आधी तुझ्या बायकोला फोन कर आणि विचार कुठे आहे ती, म्हणजे होऊन जाईल समोरासमोर. आणि आदित्य नाही म्हणत असतो आणि सौंदर्याही त्याच्यावर भयंकर चिडते आणि सौंदर्या म्हणते, मी सांगते ना तुला फोन करायचा म्हणजे फोन करायचा. मग आदित्य हा श्वेताला फोन करायला लागतो. आता इकडे कार्तिक हा सुद्धा हॉस्पिटलमध्ये असतो. तितक्यातच त्याला आता दीपाचा फोन आलेला असतो आणि दीपा कार्तिकला म्हणते, साक्षी आली आहे का? त्यावर कार्तिक म्हणतो, नाही. त्यावर दीपा म्हणते, तिच्या खूप पोटामध्ये दुखतं आहे, म्हणून मी तिला म्हणलं आहे की डॉक्टरकडे जाऊ नये आणि मी हॉस्पिटलची अपॉइंटमेंट घेतली होती. मग बघ ना जरा ती आता आली आहे का? त्यावर कार्तिक आता त्याच्या केबिनमधून उठतो आणि बाहेर येतो आणि साक्षीला शोधत असतो. तेवढ्यातच समोरून आयेशा येते आणि आयेशाने आता कार्तिकला बघितलेलं असतं, त्यामुळे ती लपून बसते. परंतु आता कार्तिक हा दीपाशी बोलत असतो आणि दोन मुलींबद्दल चौकशी करत असतो. त्यावर दीपा सांगते, त्या दोघीही खूप खुश आहेत आणि त्या तुझ्याबद्दल विचारत होत्या. आणि असं बोलून दीपा ही इथे फोन ठेवून देते. कार्तिकला हा थोडासा डाऊट येतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पोलीस स्टेशनला आता आयेशाला बोलवलं असतं आणि त्याबरोबर दीपा, कार्तिक, सौंदर्यही तिच्याबरोबर आलेले असतात. त्यावर पोलीस स्टेशनला असं म्हणलं जातं की आयेशा, तुमच्यावर या सौंदर्य मॅडमने आरोप केलेले आहेत की तुम्ही प्रेग्नेंट नाही आहात, तुमची प्रेग्नेन्सी खोटी आहे, हे खरं आहे का? त्यावेळेला दीपा आणि कार्तिक ते देखील तिथे असतात आणि आता कार्तिक आयेशाला सुनावतो आणि म्हणतो, तुझी लायकी सुद्धा नाही, मी तुझ्यावर प्रेम केलं हीच मोठी माझी चुकी झाली आणि तू इतक्या खालच्या थराला गेलीस का? खोट्या आईचं नाटक केलंस, हे करताना लाज नाही वाटली का? त्यावर दीपा म्हणते, माझा नवरा माझ्या मुलींना सांभाळेल की नाही यात मला काही शंका नाही, पण तू माझ्यासोबत मोठा पंगा घेतला आहेस. मी एक आई आहे, तू खोटा आई बनायचा प्लॅन करत होती, पण तुझा हा प्लॅन आता फसला आहे. दीपा आता आयेशावर भयंकर चिडते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.